तर हे तालुक्यातून जिल्ह्याला जातील, जिल्ह्यातून राज्याला जाणार आहे. तर आपल्याला अ, फक्त तालुक्यातले जे मल्ल आहेत त्यांच्यासाठी एक आव्हान तुमच्याकडनं आपल्याला करायचं होतं की सगळ्या तालुक्यातल्या सगळं निवड चाचणीसाठी सगळे आपले जे मल्ल आहेत ते मल्लांनी आपलं ओतूरला अकरा तारखेला हजर राहावं.
ओतूरला कुठे?
आपल्या क्रीडा संकुलनाला.
तुम्ही बांधलेल्या.
आपण स्टेडियमला
जय शिवराय. जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ आणि जुन्नर तालुका कुस्तीगीर संघ यांच्या
त्यांचे.
नियोजनाने आज जुन्नर तालुका शिवभूमीमध्ये जे लोक जिल्ह्यावर आणि राज्यावर उद्या भविष्यात आपले तरुण पोरं जाणार आहेत कुस्तीमध्ये, त्या मुलांची स्पर्धा, जिल्हा निवड चाचणीची स्पर्धा जुन्नर तालुक्याच्या सर्व कुस्तीगीरांसाठी आयोजित केलेली आहे. स्थळ आहे ओतूर. ओतूरचं जे आपल्याला कल्पना आहे की जे श्रीकृष्ण म्हणजे झांबरशेठ तांबे यांच्या नावाने जे आपण एवढं मोठं स्टेडियम लोकार्पण केलं, त्या ठिकाणी अकरा जानेवारीला दिवसभरामध्ये आज सकाळी अकरा वाजता अकरा वाज अकरा वाजल्यापासून तर पाच वाजेपर्यंत तर ही सगळी आमच्या जुन्नर तालुक्याची कुस्तीगीर संघटनेची सगळी मंडळी इथे आमचे आदरणीय कोराळे साहेब आहेत, आदरणीय आमचे कदम सर आहेत, ढमाले सर आहेत, सन्माननीय जुबेरभाई आहेत आणि या कुस्तीगीर संघाचे काम करणारे आमचे सर्व जे तालुक्याचे प्रमुख मंडळी आहे, तर यांनी तरुणांना व्यासंगतेने ह्या भारताचं नेतृत्व करण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे आणि निश्चितपणे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे.
पाच वाजे.
सर्व मुलांनी आणि कुस्तीगीरांनी ह्या स्पर्धेमध्ये, ह्या निवड चाचणीमध्ये सहभागी व्हावं असा तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने मी कळकळीचं आवाहन करतो. आपण सर्वांनी यावं आणि याच्यामध्ये आपल्या स्वतःला त्या ठिकाणी सिद्ध करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय शिवराय.